नमस्कार, मी अक्षदा, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कल्याणमधील आर.टी.जी. शिवसृष्टी पुनर्विकास प्रकल्प मार्गी लावण्यासाठी आपण प्रयत्न करणार. माजी आमदार नरेंद्र पवार यांच्या उपस्थितीत प्रकल्पातील सभासदांची झाली बैठक. कल्याण पश्चिमेच्या आग्रा रोड परिसरातील गेल्या दोन दशकांपासून रखडलेला आर.टी.जी. शिवसृष्टी पुनर्विकास प्रकल्प मार्गी लावण्यासाठी
आपण शंभर टक्के प्रयत्न करणार असल्याची ग्वाही कल्याण पश्चिमचे माजी आमदार नरेंद्र पवार यांनी दिली आहे. या प्रकल्पातील सभासदांच्या झालेल्या बैठकीत नरेंद्र पवार यांनी ही ग्वाही दिली. कल्याण पश्चिमेच्या आग्रा रोड स्थित असलेल्या आर.टी.जी. शिवसृष्टी इमारतीच्या पुनर्विकासासाठी मूळ जागा मालक देशमुख परिवारातील हावेश देशमुख यांनी साईबाबा डेव्हलपर्स यांना विकसित करण्यासाठी दिली होती आणि साईबाबा डेव्हलपर्स यांच्याकडून मग मुंबईच्या वांद्रे येथील आर.टी.जी. इन्फ्रा या विकासक कंपनीला हे काम दिले होते. मात्र साईबाबा डेव्हलपर्स आणि आर.टी.जी. इन्फ्रा या दोघांमधील अंतर्गत वादामुळे गेल्या वीस वर्षापासून हा प्रकल्प रखडला असल्याची माहिती या सभासदांनी बैठकीदरम्यान नरेंद्र पवार यांना दिली. या दोन्ही विकासकांमधील वादाचा फटका बावन्न ते त्रेपन्न रहिवाशांना बसला असून त्यातील पाच जणांचा मृत्यू झाला आहे, तर उर्वरित सभासद अद्यापही न्यायाच्या प्रतीक्षेत असल्याचेही त्यांनी यावेळी निदर्शनास आणून दिले. या सर्व रहिवाशांचे सर्व म्हणणे ऐकून घेतल्यानंतर माजी आमदार नरेंद्र पवार यांनी हा प्रकल्प आपण नक्की मार्गी लावू शकतो ही खात्री असल्यानेच आपण हे काम हाती घेतल्याचे सांगितले. तसेच या सर्व प्रकरणाचा आपण अभ्यास करण्यासाठी आपल्याला आणखी तीन आठवड्यांचा कालावधी आवश्यक असून त्यानंतर आपण पुन्हा एक बैठक घेऊ, असेही पवार यांनी यावेळी स्पष्ट केले. या बैठकीला संबंधित इमारतीमधील तीस सभासद प्रतिनिधी उपस्थित होते. दरम्यान यापूर्वी कल्याणच्या चिकणघर येथील शांतिदूत गृहनिर्माण हाऊसिंग सोसायटी आणि एल I G एक इमारतींच्या रखडलेल्या पुनर्विकासाप्रश्नीही माजी आमदार नरेंद्र पवार हे शासन दरबारी पाठपुरावा करत आहेत. त्यामुळेच हा कित्येक वर्षापासून रखडलेला प्रश्न आता मार्गी लागण्याच्या दिशेने वाटचाल सुरू झाली आहे. याच पार्श्वभूमीवर आर.टी.जी. शिवसृष्टी हा प्रकल्पही मार्गी लावण्यासाठी इथल्या सर्व सभासदांनी नरेंद्र पवार यांना आग्रहाची विनंती केली आहे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.